स्मार्ट मीटर जो आम्ही तुम्ही बसवणार नाहीत असं मला लेखी द्या. पहिलं एक नंबर सांगतो, आम्ही आतापर्यंत तुमच्याबरोबर शांततेत बोलवतो. स्मार्ट मीटर बसवणार नाही आणि जो जनसुनावणी घेतल्याशिवाय हे मीटर बसवायला मिळणार नाही. हे तुम्ही समजलं, हे आंदोलन आहे ना, आम्हाला सवय आहे आंदोलनाची. उद्या हजारो लोक घेऊन येऊन बसणार, लक्षात ठेवा. मी काय म्हणतो ते सांगा, आम्हाला काय उत्तर पाहिजे? तुम्ही काल पण तुमच्याशी मी काय चर्चा केली, आम्हाला यापुढे उत्तर काय द्यायचे स्मार्ट मीटर आणि काय आहे, मी अडाणी नाही, 25-30 वर्ष 35 वर्ष राजकारणात आहे मी आणि 25 वर्ष निवडून आलेलो आहे. अडाण्याला कोणाला तरी सांगा, मी काय सांगतो ते ऐका. फक्त तुम्ही मला एकच सांगा, स्मार्ट मीटर आम्ही बसवणार नाही. तुमची 40-50 कोटी रुपये थकीत आहे संबंध याचे सरकारी यंत्रणेचे, ते का वसूल करत नाही? एखाद्या घराचं ग्राहक कट करायला लागत ताबडतोब तुम्ही जाता. ते प्रश्नाचे मला उत्तर नको, मला एकच सांगायचं, स्मार्ट मीटर आम्ही बसवणार नाही. आणि जे कुठे बसवले असतील कुठले मीटर जुने आमचे इलेक्ट्रॉनिक मीटर सोडून ते मीटर जर तुम्ही बसवले असतील ते मीटर काढून घ्या आणि जुने आमचे पूर्वज होते ते मीटर आणून बसवा. बस, आमचं एक दोन दोन शब्दात उत्तर द्या. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी विशेषतः मी महाराष्ट्राचं म्हणणार नाही, पण निदान sindhudurg जिल्ह्यापुरतं आम्ही बोलेन की जो काय आता आताताईपणा सुरू केलेला आहे की पूर्वीचे आमचे इलेक्ट्रॉनिक जे मीटर होते ते मीटर पद्धतशीरपणे चालू होते. एखादा मीटर जर नादुरुस्त झाला तर तो मीटर दुरुस्त करण्यासाठी कार्यालयाकडे घेऊन आम्ही येत होतो. कार्यालयातून दुरुस्त करून मीटर पुन्हा तो आम्हाला बसवला जात होता. आता मीटर जरी नादुरुस्त दुरुस्त जरी असला तरी काही मीटर असं अचानक येतात, त्यांचे कर्मचारी येतात म्हणा किंवा कोणत्या तरी ठेकेदाराची काही माणसं येतात व स्मार्ट प्रिपेड मीटर आणून बसवतात. घरातल्या कोणत्याही मालकाला याची कल्पना नसते, किंबहुना महिला भगिनी आमच्या घरी असतात त्यावेळी येऊन बसवतात, ते तुमचा मीटर नादुरुस्त झाला आहे म्हणून बसविला आहे. पण त्यात आता कसं आमचं जसं मोबाईलचं रिचार्ज मारलं जातं आणि तो रिचार्ज संपल्यानंतर त्या पद्धतीने मोबाईल बंद होतो, त्या पद्धतीने आता पुढे हळूहळू त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीने ते मीटरचं कार्ड मारल्यानंतर, रिचार्ज मारल्यानंतर तो रात्री समजा 1-2 वाजता एखाद्याच्या घरी आजारी त्यांचे आई वडील असेल किंवा कोणाचे तरी सासू सासरे असतील आणि त्यांना पंख्याची गरज असेल, रुग्णालयात शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी एखादा रुग्ण जर गेला असेल आणि कार्यालयात त्यांच्याकडे जर ते रिचार्ज संपलेलं असेल तर ती लाईट जाणार, म्हणजे त्या रुग्णाचं काय होईल? जे नातेवाईक सांगतात आता ICUमध्ये कोणतरी रुग्ण असेल किंवा व्हेंटिलेटरवर असेल, जर लाईट गेली तर ते रुग्ण किंवा सामान्य माणसं काय करणार? ह्यासाठी आम्हाला या स्मार्ट मीटरचा पूर्णपणे आमचा विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचा विरोध आहे. आम्ही गेले महिनाभर या बाबतीत त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तो मीटर ज्यांनी जिथे जिथे मीटर जे बसवलेले आहेत गुपचूप, ते मीटर त्यांनी तातडीने काढून न्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. लाईटच्या पोलावर म्हणा, सोसायटीच्या जे जुने मीटर काढून दिले तिथले म्हणा. नंतर दुसरी आमची एक महत्त्वाची मागणी अशी राहील की आता शासकीय कार्यालयाकडे 40 ते 50 कोटी रुपये यांचे थकीत आहेत. महाराष्ट्र विद्युत महामंडळाचे 40-50 कोटी रुपये थकीत आहेत. आणि आमच्या ग्राहकाकडे जर समजा एखाद्या ग्राहकाचं एक लाईट बिल 2 महिन्याचं राहिलं तर ते न सांगता गुपचूप तिकडे काढून घेऊन जातात आणि त्यांचं कनेक्शन बंद केलं जातं. पण 40-50 कोटी हे शासकीय कार्यालयात जिल्ह्यातील थकीत असल्याने त्यांचा मीटर मात्र ते कट करू शकत नाही, कारण सामान्य माणसाचा कोण विचारणारा नसतो आणि तो लाजेने कोणाला सांगू शकत नाही. दोन-दोन महिने असे कितीतरी ग्राहक काळोखात आपल्या मुलांना अभ्याससुद्धा करायला त्यांना मिळत नाही. परंतु हे दुर्दैव आहे, हे सुद्धा त्यांनी बंद करायचं. जर शासकीय कार्यालयाची सगळी तातडीने जर त्यांनी वसुली केली तरच मग आमच्या सामान्य जिल्ह्यातल्या ग्राहकाच्या ठिकाणी जाऊन ते त्याने कनेक्शन भरावं. माझ्याकडे आकडेवारी बी घेतलेली आहे, किती थकीत शासकीय आहे आणि किती थकीत. आमच्याकडे लाईट चोरी होत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात. निदान या सगळ्या गोष्टीतून आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा जर त्यांनी जर हे केलं, आम्हाला यात हे दिली, सूट दिली, कारण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आमची शाळेची विद्यार्थी म्हणा, 10वी 12वी म्हणा, हा रिझल्ट सगळ्यात महाराष्ट्रात एक नंबर लागतो. मग अशा परिस्थितीत आमच्या जिल्ह्यातील जर ही परिस्थिती जर त्यांना बदलायची असेल तर आमच्याकडे तातडीने हे स्मार्ट मीटर तातडीने त्याने दिलेले आहेत ते रद्द करावे. आणि आमची जी मागणी दुसरी आहे की आमचा पूर्ववत जे आमचे आहे आणि रिडिंग आम्हाला कळतंय, मीटरवर रिडिंग जे घ्यायला मुलं येतात ते आम्हाला कळतंय बाबा किती रिडिंग आहे आणि आम्ही किती वापरली लाईट आहे. ते कार्ड मारल्यानंतर आम्ही समजा एक महिन्याचं कार्ड मारलं आणि जर त्याने 15 दिवसात संपलं तर आम्हाला त्यातलं काही कळणार नाही. म्हणून आमची प्रमुख आणि मुख्य मागणी आहे, जे मीटर बसवलेले आहेत ते तातडीने काढून द्या. आणि दुसरी म्हणजे आमचे आता आमचा जर इलेक्ट्रॉनिक पूर्वीचा मीटर आहे तो त्याने चालू करावा. जिल्ह्यातील 800 मुलं आज आमची ते रिडिंग करायला फिरतात. गोरगरीब मुलांची, गोरगरीब घराण्यातली मुलं आहेत, त्या देशोधडीला लागणार. एकतर आमच्याजवळ रोजगार नाही आहे आणि अशा परिस्थितीत जर हे जर असं चालू राहिलं तर आम्हाला ते परवडणार नाही. म्हणून आमच्या जिल्ह्यातील कुठल्याही पक्षाचे राजकारणी असू दे, सत्ताधारी असू दे, विरोधी असू दे, त्यांनी जातीनिशी ते लक्ष घालायला पाहिजे. आज आम्हाला पोलिसांनी बंधन घातलं होतं की मंगेश आम्हाला बोलून घेतलं काल साहेबांनी आणि सांगितलं 70-80 माणसाच्या वर जर आणू नको, जमावबंदी आदेश लागू आहे. आणि साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज जास्त लोकांना येण्याचं आवाहन केलेलं आहे. काल मी संध्याकाळपासून सगळ्यांना फोन करून सांगितलं जास्त मेजॉरिटी नको आहे, आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे जमावबंदी असल्या होळीचा उद्या सण आहे, त्यामुळे आम्ही ठराविक प्रत्येक गावातून आपापल्या वतीने आपल्या STने किंवा आपल्या गाडीने ही आलेली ठराविक मंडळी आहेत. आणि यापुढे जर आमची सगळे मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही हजारो लोकांचा होळीनंतर मोर्चा घेऊन जाणार आहोत. हे मात्र शासनाने आणि महाराष्ट्र विद्युत मंडळाने याची नोंद घ्यायला हवी.